नमस्कार मित्रांनो, PRO SHAKTI AGRO FARMच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गिन्या फाऊल आणि टर्कीबद्दल माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये हा जो समोर पक्षी दिसत आहे हा किंवा हा पांढरा हा, हे टर्कीचे पक्षी आहेत आणि यामध्येच गिन्या फाऊलचा पक्षी मिक्स आहे. जसा तो हे उडत आहेत पक्षी किंवा हे जे वरती बसलेले पक्षी आहेत हे गिन्या फाऊलचे पक्षी आहेत. तर हा पक्षी आपल्या भागात आपण मुक्त गोटे किंवा ज्यांचे फार्म हाऊस वगैरे आहेत त्या भागात त्या जागी बऱ्याच जागी दिलेले आहेत. याचे कारण असं की बरेच लोक हा पक्षी घराच्या अवतीभोवती साप वगैरे निघून येत यासाठी वापरतात. गिन्या फाऊलबद्दल सांगायचं गेलं तर गिन्या फाऊल हा 6 महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढ होते, अंडीही द्यायला सुरुवात करतो. टर्कीचं थोडीशी वाढ व्हायला उशीर लागतो, परंतु टर्की खूप मोठा होतो. जवळपास 8 ते 10 किलोचा अडल्ट टर्कीही असतो. गिन्या फाऊल 1.5 ते 2 किलोच्या आसपास जो अडल्ट असतो त्याची साईज असते. या पक्ष्यांची आवक किंवा महाराष्ट्रात मागणी खूप चांगली आहे. आपण हा पक्षी म्हणजे तमिळनाडू ब्रीड आहे. हा पक्षी इथे जवळपास 20 दिवसाचा पक्षी आहे. वाढ ही खूप चांगली आहे आणि गिराईकही खूप चांगला आहे. कलरफुल पक्षी असल्यामुळे त्याची मागणी चांगल्या प्रमाणात आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता की खूप ॲक्टिव्ह आणि एकदम चतुर असा पक्षी आहे. तर गिन्या फाऊल आणि टर्कीचंही संगोपन आपण आपल्या फार्मवरती करू शकता. थोड्या प्रमाणात 5, 10 किंवा एकदम अतिशय कमी प्रमाणात आपण याची म्हणजे पालन करू शकता. अंडी, गिन्या फाऊलची अंडी किंवा मांस बरेच लोक आवडीने खातात. तर ह्या पद्धतीने जर इंटिग्रेटेड फार्मिंग म्हणजे बरेच लोकांना शौक असतो की बदक, राजहंस म्हणा, बऱ्याच कोंबड्याच्या व्हरायटी वगैरे ठेवणं, तिथे गिन्या फाऊल टर्की पाळले जातात. गिन्या फाऊल हा पोल्ट्री फार्ममधील किंवा मुक्त संचार कुक्कुटपालनाला जे प्रेफर करतात किंवा ज्यांना जे त्या पद्धतीने कुक्कुटपालन करतात तिथे गिन्या फाऊल हा संरक्षक असतो किंवा त्यांचा बॉडीगार्ड म्हणून बरेच लोक पाळतात.
अशा पद्धतीने हा आपल्या फार्मवरती आपण विक्रीसाठी ठेवलेला पक्षी आहे. जर या पक्षाबद्दल आणखी कुणाला काही माहिती पाहिजे असेल तर आपण कमेंट करू शकता किंवा दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.